मित्रांनो, क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आम्ही आलो आहोत मुरबाड येथील आंबेटेंबे गावात. आंबेटेंबे गावाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या गावामध्ये माता भीमाईचा जन्म झाला होता आणि माता भीमाईचं हे जन्मस्थळ, हे त्यांचं गाव आहे, हे त्यांचं घर आहे. इथे माता भीमाईचा जन्म झाला होता आणि त्यांचे वडील हे मिलिटरीमध्ये सुभेदार होते. त्यांचं नाव होतं धर्माजी पंडित. पण त्या काळामध्ये आपल्या नावापुढे धर्माजी पंडित असतात ते पुढे महार लावायचे. धर्माजी पंडित हे मिलिटरी सुभेदार होते आणि माता भीमाईचं यांचा वयाच्या तेराव्या वर्षी सुभेदार रामजी सकपाळ यांच्यापर्यंत विवाह झाला होता. तर मित्रांनो, आता आपण माता भीमाईच्या आपण घरी जाऊया आणि त्यांचे वंशज आहेत त्यांच्याशी बोलूया, भेटूया आणि माता भीमाईबद्दल आपण अजून काय माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आता आपण माता भीमाच्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि माता भीमाईच्या घरामध्ये आपण आलेलो आहोत. तर त्यांचे वंशज या घरामध्ये राहत आहेत. तर त्यांचे आपण यांच्याबरोबर चर्चा करूया, ओळख करून घेऊया. बाबा, प्र-, प्र-, सर्वप्रथम मला तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव अशोक चंद्र पंडित.
म्हणजे भीमाईचं आपलं नाव होतं अशोक सिंधू, अं, भीमाईचं नाव होतं पंडित, आडनाव पंडित होतं आणि त्यांच्या वडिलांचं नाव होतं, अं, धर्माजी पंडित. तर बाबा, हे त-, तुम्ही किती पिढी तुमची?
आता ही आमची पाचवी पिढी आहे.
पाचवी पिढी.
हं.
तर बाबा, इथे, अं, या घरावर ते पर्यटक लोक येतात की नाही भेट द्यायला? कोण भरपूर येतात भे-, भेट द्यायला.
भरपूर येतात,
म्हणजे फक्त आपला बुद्धिस्ट समाज येतो की दुसरे पण समाजाची माणसं येतात? दुसरे पण समाजाची माणसं इथे येतात.
येतात, दुसरे येतात.
खरोखर बाबासाहेब म्हटलं तर जागतिक, जागतिकचे महापुरुष आहेत आणि त्याच्याकडे सर्व माणसं येत असतात. तर आपण आता, अ, जाणून घेऊया की बाबा, असं हे जे बाबा माता भीमाईचं घर आहे, हे जुनं घर आहे तसं आहे. तर माझी इच्छा आहे की इथे ह्या ठिकाणी असं मोठं असं माता भीमाईचं स्मारक झालं पाहिजे, कारण जा-, येणाऱ्या पिढीला पण ते समजलं पाहिजे की माता भीमाईचं जन्मस्थळ आहे, हे घर आहे. आणि असं तिथे म-, बाहेर रोडच्या बाजूला बाहेर मोठी पाटी लागली पाहिजे की माता भीमाईचं जन्मस्थळ गाव असेल, पेटी लागला, पाटी लागली पाहिजे, असं माझा विचार आहे. तर तुम्हाला पण असं वाटत असेल की ते लावायचं,
आम्हाला पण आमची इच्छा आहेच, आमची इच्छा आहेच.
बरोबर ना? तर, अं, बाबा, तुम्हाला भेटून आम्हाला खूप आनंद होतोय. आणि आई, तुम्ही पण, अं, यांच्या पत्नी आहेत का तुम्ही?
हं.
तुमचं नाव काय?
उषाबाई अशोक पंडित.
उषाबाई अशोक पंडित. बघा, भीमाई आपल्याला अजून पण माहिती नसेल की आपल्या समाजामध्ये पंडित आडनाव कमी असतं, पण, अं, भीमाईच्या आडनाव पंडित असल्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
आता आपण घर आहे आतून बघूया. हे बघा, मित्रांनो, त्या काळामध्ये माता भीमाईचं घर हे होतं, हे मातीचं घर होतं आणि आता घर हे आता विटाचं घर बांधलेलं आहे. म्हणून तुम्ही असं विचार करू नका की बा जुने सामान कुठे आहे, कारण आपल्या त्या काळामध्ये सामान काय जपून राहिलेलं नाही आहे. पण हे माता भीमाईचंच घर आहे आणि या घरामध्ये तुम्हाला दाखवतो की असं घर बघा, जुनं घर आहे, लाकडाचं घर आहे. इथे त्यांचे वंशज इथे राहतात, त्यांची पाचवी पिढी इथे राहते. आणि इथे बघू शकता आपण, तिथे ही एक पडवी छोटीशी खोली आहे, इथे चूल वगैरे आहे. इथे पहिल्यांदा चूल इथंच होती, चूल आहे ना, माता भीमाई सुद्धा चूल इथंच होती, त्या जेवण इथंच करायची असं होतं. फक्त त्यावेळी अशी ही पडवी आता तर बांधली गेली आहे, पण तेव्हा पडवी अशी नव्हती, वरून छप्पर नव्हतं, कारण मातीचं घर असल्यामुळे तर माती चुलीवर होते. आता आपण थोडं मेंटेन केलं आहे. पण इथे मला असं वाटतं की परत बा याच्या वाटतं की आपल्या भीमाईचं स्मारक झालं पाहिजे. मित्रांनो, सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये कुशीत वसलेले गाव आहे आंबेटेंबे आणि आंबेटेंबे गावामध्ये आपल्या भीमाईचा जन्म झाला होता आणि हे त्यांचं छोटंसं घर आहे. पण मला वाटतं इकडे सरकारचं थोडंसं म्हणजे लक्ष कमी गेलं असेल, कारण ज्या प्रकारे ते स्मारक वगैरे झालं पाहिजे ते पण स्मारक वगैरे झालं नाही आहे. पण इथे एक छोटंसं बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहार आपण प्रवेश करूया आणि बुद्धविहार बघूया का कसं आहे ते, कारण इथे बुद्धविहार बॅनर लावलेला आहे, चलो बुद्ध की ओर और संघ की ओर. बघूया आपण बुद्धविहार जाऊया. मित्रांनो, आम्ही ज्या बुद्धविहारात आलो आहे आणि बुद्धविहाराची पूर्ण माहिती आम्हाला देणार आहे आणि प्लस आम्हाला बुद्धविहाराची माहिती देणार आहे आणि इकडे कार्यक्रम कशा प्रकारे राबवतात तेही आम्हाला माहिती देणार आहेत. तर यांचे नाव आहे, तुम्ही नाव सांगा जरा प्लीज.
माझं जय भीम. माझं नाव आदित्य भाऊ रातांबे. मी इथलाच रहिवासी आहे, भीमाई स्मारकमधला.
तर तुम्ही आता ऐकलं असेल, यांचं आदित्य भाऊराव रातांबे यांचं असं नाव आहे आणि इकडे राहतात, इकडचे रहिवासी आहेत. त्यात हे बुद्धविहारचे बुद्धविहार आणि भीमाई स्मारकचे तेच कामकाज बघत असतात. तर आपण त्यांना विचारूया. मित्रा जय भीम.
जय.
मित्रा, तुला आम्ही असं भेटतोय की आता पुढच्या महिन्यामध्ये माता भीमाईची जयंती आहे चौदा फेब्रुवारीला, तर इथे जयंती कशा रूपात साजरी होते?
चौदा.
थोडक्यात बघितलं तर जयंती आपण <clears throat> जयंतीला सुरुवात भंतेजींची वंदनेपासून करतो. वंदनेपासून आपल्या इकडे सामूहिक कार्यक्रम होतात, जसं की संगीत संगीताचा कार्यक्रम, लेझिम पथकं वगैरे येतात आणि अशाच प्रकारे आपण भोजनदान देऊन आलेल्या पर्यटकांना आपण कार्यक्रमाचा समारोप करतो.
खूप खूप चांगली माहिती दिलात आणि तुम्ही जे काम करताय ते मोठं काम करताय, कारण भीमाईच्या घरी एवढी लाखो माणसं जयंतीला येत असतील आणि त्यांचा येणाऱ्या माणसांना काहीतरी भोजनदान वगैरे केलं पाहिजे. म्हणजे भोजनदान तुम्ही इथे पूर्ण वस्ती मिळून करता की कोण असं सरकार वगैरे मदत करतं?
सरकार सरकार वगैरे नाही, पण ज्यांना आवड आहे, ज्यांना दान द्यायची गरज, जे दान द्यायचं हे करतात, प्रयत्न करतात, त्यांच्याकडून आपण दान घेतो.
बरोबर आहे, कारण दान दिल्याशिवाय कोणतं काम होऊ शकत नाही आहे. तर मित्रा, तू आम्हाला जी माहिती दिली ती खूप मोलाची माहिती दिली आहे, कारण आता पुढच्या महिन्यात चौदा फेब्रुवारीला भीमाईचा जन्मदिवस आहे, म्हणजे त्या दिवशी जयंती आहे. तर आपण या जन्मदिवशी परत या जयंतीला परत यायचं आहे. आणि आणि मी तर बोलेन की जयंतीला येताना फक्त येताना आपण वही आणि पेन हा सोबत घेऊन यायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला बुद्धविहारात भेट द्यायची आहे, त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. आणि आता आम्ही त्रिशरण पंचशील ग्रहण करतोय. या
संघं भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमा.
मित्रांनो, जय भीम. आपण जे आज बघत आहोत हे आंबे टेंबे येथील बुद्धविहार आहे. भीमाईचं जन्मस्थळ आहे, या ठिकाणी बुद्धविहार आहे. आणि इथे प्रभाकर खरे डोंबिवलीकर यांनी स्वतःच्या हाताने बनवलेले एक भेट आहे, हे त्यांनी धम्मदान दिलेलं आहे. तर तुम्ही बघत आहे हे त्या काळातले बघा जुनी पत्र्याची बा-, ते कंदील बा, छोटे कंदील आहे ते बनवलेलं आहे. ही बत्ती आणि त्या व्यक्तीने ही बैलगाडी बनवली होती, पण ते चाकात गेलेले आहेत, त्याने हाताने सगळं बनवलेलं आहे. त्यांनी बाबासाहेबांचा फोटो वगैरे धम्मदान दिलेला आणि त्याचप्रमाणे त्यांनी सुभेदार रामजी सकपाळ म्हणजे सुभेदार रामजी बाबा यांचा सुद्धा फोटो त्यांनी भेट म्हणून दिलेली आहे. कारण आपल्या बुद्धविहाराला जे आता फोटो बिटो बघतो ते आपले कोण ना कोण आपल्याला धम्मदान देत असतात. आणि खरं या माणसाला मी मानतो का त्यांनी बुद्धविहारामध्ये भारताचं संविधान दिलेलं आहे. कारण भारत देशामध्ये सर्वात मोठा महान ग्रंथ असेल तर तो भारतीय संविधान आहे. आणि भारतीय संविधान त्यांनी भेट म्हणून दिलेलं आहे. तर मी तर म्हणेन की प्रत्येक व्यक्ती ज्या बुद्धविहारात येईल त्याने कधीतरी भारतीय संविधान प्रस्तावना वाचावी आणि आपला प्रमुख कार्यकारी समजून घ्यावं. त्याचबरोबर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगत आहे की आपण धम्मदान पेटी का ठेवतो?
धम्मदान पेटी का ठेवतो मित्रांनो, कारण का आपली जी वस्ती असते ते कमी लोकांची घरं असतात. आपला बौद्ध समाज विखुरलेला आहे, म्हणजे सर्व ठिकाणी एका ठिकाणी कुठे नाही, कुठल्या गावामध्ये पाच घरं आहेत, कुठल्या गावामध्ये दहा घरं आहेत. तर ह्या गावामध्ये फक्त पाच सहा घरं आहेत आणि पाच सहा घर मिळून ते बुद्धविहार बांधलेलं आहे. आणि या बुद्धविहारामध्ये मेंटेनन्स म्हणजे लागणारा खर्च आहे तो खर्च कसा तयार होणार, तर इकडचे पाच सहा घरं ते मिळून खर्च तयार करत असतात, पण ते पण आपलं पण कर्तव्य आहे, आपण ज्या बुद्धविहार जाऊ त्या बुद्धविहार आपण धम्मदान म्हणून केलं पाहिजे. आणि धम्मदान हे भगवान बुद्धाने सांगितलं श्रेष्ठ दान आहे, कारण एका धम्मदान बुद्धविहार म्हणजे बुद्धीचं घर आहे, इथे आपल्या चळवळीचं केंद्र आहे आणि सर्व बौद्ध समाजाने कधीतरी हप्त्यातील एकदा तरी रविवारी आपल्या बुद्धविहार गेलं पाहिजे. आणि बुद्धविहार गेल्यानंतर आपलं बुद्ध, त्यांचं धम्म, भारतीय संविधान काय, आपले कायदे काय आहेत ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि आपण समाजाने आपल्या लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. फक्त आपल्या लोकांपर्यंत, इतर लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, आपलं मूलभूत का-, काम आहे. त्याचप्रमाणे आता मी मगाशी त्रिशरण पंचशील घेतलेलं आहे.